नाशिक मुंबई महामार्गाच्या दुरावस्थेचा प्रश्न सध्या चांगलाच पेटलाय. मात्र महामार्गावर प्रचंड बदल झाला असल्याचा दावा मंत्री दादा भुसेंनी केलाय. दरम्यान हा दावा कितपत खरा आहे याचा NDTV मराठीनं केलेला हा रियालिटी चेक.
एक पाच सात दिवसापासून जर आपण माहिती घेतली, माझा असा दावा नाही की शंभर टक्के त्याच्यामध्ये दुरुस्ती झाली, परंतु मोठ्या प्रमाणात रस्त्यावरच्या खड्ड्यांची दुरुस्ती झाली आणि त्यातल्या त्यात आता सुरळीतपणे ट्रॅफिक त्या ठिकाणी सुरू आहे. काही नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ते खड्डे बुजवण्याचं काम प्रगतीपथावर आहे.
नाशिक महामार्गावरचे खड्डे आधुनिक तंत्रज्ञानानं बुजवले जात आहेत, हा सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसेंचा दावा आहे. पण हा दावा किती खरा याचा शोध NDTV मराठीनं घेतलाय.
महामार्गावर काही ठिकाणी खड्डे तर बुजवले जात आहेत, मात्र ते कशा प्रकारे बुजवले जात आहेत, आधुनिक तंत्रज्ञान नक्की काय आहेत हे खरं तर मी आता तुम्हाला दाखवणार आहेत. आपण समोर जर बघितलं तर कोणतंही आधुनिक तंत्रज्ञान इथे बघायला मिळत नाही आहेत. अशा प्रकारे पेवर ब्लॉक जे आहेत ते टाकण्यात आलेले आहेत. आपण समोर जर बघितलं तर पेवर ब्लॉक आहेत आणि त्याच्यावरती देखील ही जी खरं तर हे बघा, हे बघा, आपण जर बघितलं तर हे खरं हे कोणतं मटेरियल आहे भाई, काय आहे? हा कच आहे ना, तर कच हा टाकण्यात आलेला आहे आणि अशा प्रकारे ह्या खड्ड्यांची डागडुजी ही केली जाते. साहजिकच आहेत, आता पुन्हा जर पावसाला सुरुवात झाली तर ही सर्व यावरची जी कच आहे ती रस्त्यावरती येणार आहेत. पेवर ब्लॉक पेवर ब्लॉक देखील पुन्हा एकदा बाहेर येणार आहेत आणि रस्त्यांची पुन्हा एकदा दुरावस्था होणार यात काही शंका नाही आहे. त्यामुळे कुठेतरी आता रस्त्यांची ही जी डागडुजी केली जाते, हे जे काम केलं जाते त्याबाबत खरं तर शंकाही उपस्थित केली जाते.
काही दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी नाशिक हायवेवर कामाची पाहणी केली. उपमुख्यमंत्री अजितदादांनी देखील अधिकाऱ्यांना कारवाईचा इशारा दिला. मंत्री दादा भुसेंनी तर कंत्राटदारांना दहा दिवसाचा अल्टिमेटम दिला, तरीही रस्त्याची अवस्था जैसे थेच आहे.
अ, सर, असा विषय, आम्ही दररोज इगतपुरी नाशिक आमचा हा चक्कर असतो दररोजचं रुटीन आहे. परंतु अक्षरशः या रस्त्याचं काम चालूच आहे, परंतु जो रस्ता आहे आम्हाला जायला यायला त्या रस्त्यावर अक्षरशः इतके खड्डे का आम्ही जायचं म्हणजे नाशिकपर्यंत जायचं म्हणजे जीव धोक्यात घेऊन जावं लागतो नाही का, इतके खड्डे या या रस्त्याला. तर दहा दिवसाचा पंधरा दिवसाचा अल्टिमेटम देऊन उपमुख्यमंत्री मंत्री आणि आदेश देऊन पण हे प्रशासक काम करत नाही. तर यावर लवकर कारवाई होऊन अ, हे रस्त्याचे खड्डे बुजवले जायला पाहिजे, ही आमच्या सर्व वाहन चालकाकडून विनंती आहे.
भाई आप किधर से आ रहे हो, क्या रास्ते,
हम अब इगतपुरी से आ रहे हैं हम लोग अभी.
हाँ, क्या सिचुएशन रास्ते की?
रास्ते बहुत ख़राब है, बहुत खड्डे हैं. डाइवर्जन बनाया था, वहाँ पे भी टूटा हुआ रास्ता, मज़ा नहीं आया. जितना ट्रैवल टाइम करना था उससे ज़्यादा लग गया टाइम.
ओके, तो क्या मांग है सरकार से?
रास्ते अच्छे बनाए, जो आजू में डाइवर्जन चालू तो है, रास्ते बना तो रहे हैं, मगर जल्दी बनेगा तो काम अच्छा होगा.
आपका नाम बताइए.
सापुतारा से नासिक नासिक का रास्ता बहुत अच्छा था, नासिक से इगतपुरी अच्छा नहीं था रास्ता.
साधारणतः पंधरा दिवसापूर्वी एन डी टी व्ही मराठीने नाशिक मुंबई महामार्गाचा पंचनामा हा केलेला होता. या महामार्गाची कशी दुरावस्था झाली आहे हे आम्ही खरं तर दाखवलेलं होतं आणि खरं तर जी परिस्थिती त्या दिवशी होती तीच परिस्थिती आज देखील इथे कायम आहेत. आपण जर बघितलं तर रस्त्यांवरती जे खड्डे होते त्याची तात्पुरती डागडुजीही करण्यात आलेली आहेत. त्यामध्ये अशा प्रकारे खडीही टाकण्यात आलेली आहेत. मात्र ही खडी जी आहे ती पुन्हा एकदा अशा प्रकारे वरही आलेले आहेत आणि रस्त्यांवरती जिकडे तिकडे पसरलेले आहेत. त्यामुळे धुळीचं साम्राज्य हे पसरलेलं आहे. वाहतूक कोंडी देखील कायम आहेत. इथे प्रशासनाकडून खरं तर कुठेतरी धूळ काढण्याचं काम हे केलं जात आहे, मात्र त्याचा देखील त्रास जो आहे तो स्थानिक दुकानदारांना होतोय, वाहन चालकांना होतोय. त्यामुळे एकंदरीतच कुठेतरी परिस्थिती ही जसे ते आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी या महामार्गाची पाहणी ही केलेली होती. दादा भुसेंनी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये काही संघटना असतील, उद्योगाच्या उद्योजकांसोबत बैठकही घेतलेली होती. अजित पवारांनी देखील याबाबत स्पष्ट सूचना हे दिलेल्या होत्या, कारवाईचे देखील त्यांनी संकेत हे दिलेले होते. मात्र एवढं करून देखील कोणताही कोणतीही परिस्थिती जी आहे ती बदललेली नाही आहे. नाशिक महामार्गाची दुरवस्था जी आहे ती जसे तेच आहे. Camera Vicky Pawar, Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Ghoti.